आता ज्या महिलांच्या घरी गाव्या घोड्या असतील म्हणजे चार हजार निशा दीड हजार रुपये ही गरीबू महिलांच्या माझ्या झालं तर आमची खोडपण घ्या जाते जी मजुरी करते जी दिवसभा कुठेतरी माझी पाठी विकते किंवा घेते विकते घेते विकते किंवा काही जण आमचे झाड करतात गुडणी करतात काही जण माझ्या महिला एका दिवशी चार चार पोळ्या लाटण दोन करणं डाळ भात करणं असं करून असतात अशा आचाराच्या की ज्यांना नाही आचाराच्या करता ही योजना आणली मधल्या काळामध्ये आमच्याकडे वेळ बऱ्या दिवशी होता आणि त्याच्यामुळं